जय हिंद मित्रांनो, Swapna Khakicha या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, काही जणांचे कमेंट आले होते की आम्हाला लेखीला किती वेळ भेटेल. तर बघा, ग्राउंड झाल्यानंतर आम्हाला लेखीसाठी किती वेळ भेटेल किंवा जर आत्तापासून जर विचार केला तर लेखीला आम्हाला किती वेळ भेटेल. तर बघू मित्रांनो, ग्राउंड झाल्यानंतर किंवा आत्तापासून दोन्हीमध्ये तुम्हाला वेळ किती भेटतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर आणि आपल्या ग्राउंडला सुरुवात झालेली नाही. ज्या वेळेस ग्राउंडला सुरुवात होईल त्यापासून बघा, तुमचं ग्राउंड सुरू झाल्यानंतर तुमचं मेरिट ज्या वेळेस लागेल, मेरिट लागल्यानंतर जास्तीत जास्त मित्रांनो 15 ते 20 दिवस पकडून चला की तुमची लेखी होण्यासाठी. मग त्यामध्ये बघा, मुंबई जिल्हा वगळला जातो. मुंबई जिल्हा वगळून बाकी जिल्ह्याच्या सगळे पेपर एकदाच होणार आहेत. गेल्या वेळेस जशाप्रमाणे झालेले होते त्याप्रमाणेच ह्यावेळेससुद्धा मुंबई वगळता बाकी जिल्ह्याचे पेपर एकदाच होतील. मग तुमचं ज्यावेळेस ग्राउंड सुरू होईल आणि तुमचं ग्राउंड सुरू झाल्यानंतर तुमचे सर्वांचे ग्राउंड संपल्यानंतर बघा तुमची मेरिट लावलं जाईल आणि मेरिट लावल्यानंतर तुम्हाला 15 ते 20 दिवसामध्ये तुमची लेखी परीक्षा घेतली जाईल. तर बघा, तुम्ही जर असं ठरवलं असाल की ग्राउंड झाल्यानंतर आम्ही लेखीला वेळ जास्त देऊ किंवा ग्राउंड झाल्यानंतर आम्हाला लेखीवर जास्त फोकस देता येते, तर सध्या तर मित्रांनो तुम्हाला जास्त फोकस द्यायचा आहे ग्राउंडसाठी आणि त्याबरोबरच तुम्हाला लेखीला सुद्धा तेवढंच द्यायचं आहे. असं नाही की तुम्ही ग्राउंडकडं जास्त लक्ष द्याल आणि लेखीला दुर्लक्ष केला तर त्यावेळेस तुम्हाला लेखी कव्हर करणं शक्य होणारच नाही. बघा, 15 ते 20 दिवसामध्ये तुम्ही लेखी कव्हर करणं हे शक्य आहे का? अजिबात नाही मित्रांनो. 15-20 दिवसामध्ये फक्त तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे आणि 15-20 दिवसामध्ये तुम्ही जर अभ्यास करेन मी तेव्हा म्हणलं तर अजिबात होणार नाही. त्यासाठी तुम्हाला त्यावेळेस फक्त तुम्हाला रिव्हिजन आणि तुम्हाला असे क्वेश्चन वाचायचे आहेत की खूप इम्पॉर्टंट आहेत आणि ते येऊ शकतात, अशी तयारी तुम्हाला त्यावेळेस करायची. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर ज्यावेळेस तुमचं ग्राउंड होईल आणि ग्राउंड झाल्यानंतर तुमची मेरिट लागली जाईल आणि तुमचं एक्झामची डेट येईल, त्यावेळेस मित्रांनो आपल्या डोक्यावर एक वेगळंच डिप्रेशन असतं. ठीक आहे, आपण पूर्ण अभ्यास केलेला असतो तरीसुद्धा एक माणसाच्या डोक्यामध्ये एक डिप्रेशन असतं की बाबा मला ज्यावेळेस मी एक्झामला जाईन मला किती मार्क पडतील किंवा माझं सिलेक्शन होईल का, मी मेरिटमध्ये बसेल का, हे एक डोक्यावरती आपल्या एक ओझं असल्यासारखं असतं आणि त्या डिप्रेशनमध्ये जाऊन आपणाला पूर्ण अभ्यास करणं शक्य नसतं. आता आपण अभ्यासासाठी पण चांगला वेळ देऊ शकतो, तसंच ग्राउंडसाठी सुद्धा देऊ शकतो. जर तुम्ही म्हणत असाल की मी आता अभ्यास कडे जास्ती लक्ष न देता फक्त ग्राउंडलाच जास्त लक्ष देईन आणि नंतर जेव्हा ग्राउंडच्या मेरिटमध्ये मी बसन, लेखीसाठी क्वालिफाय होईन, त्यावेळेस मी अभ्यासाकडे लक्ष देईन. आता याच्यामध्ये असं होईल की तुम्हाला सगळ्यात अगोदर तर ग्राउंड आहे. तुम्ही ज्या वेळेस ग्राउंडमध्ये चांगले मार्क घेसाल तेव्हाच तुम्ही लेखीला पात्र ठरसाल. पण त्याच्याबरोबरच मित्रांनो, ज्या वेळेस तुम्ही लेखीला पात्र ठरसाल त्यावेळेस काय, तर त्याच्यासाठी तुम्ही दोन्ही गोष्टीला, दोन्ही घटकासाठी योग्य ते टायमिंग दिला पाहिजे, योग्य नियोजन केलं पाहिजे. तुम्ही जेवढं आता तुम्ही असं 100% जर ग्राउंडला टायमिंग दिला मित्रांनो, त्यातले तुम्ही 70 ते 80% लेखीला सुद्धा चांगलं फोकस केलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला त्यावेळेस पूर्ण तुम्हाला 100% त्याच्या लेखीकडं लक्ष देता आलं पाहिजे. आताच तुमची तयारी लेखीची व्यवस्थित नसेल तर नंतर तुम्हाला खूप प्रॉब्लेम होऊ शकते. तर तुम्ही ग्राउंड चांगलं करा, रनिंगकडं लक्ष द्या, तुमच्या स्टॅमिनाकडे द्या, परत तुम्ही गोळा वगैरे व्यवस्थित टाका. त्याचबरोबर तुम्ही अभ्यासाचं एक योग्य नियोजन करा आणि अभ्याससुद्धा तुम्ही चांगला करा. कारण बघा मित्रांनो, ज्यावेळेस ना एक्झामची वेळ येते त्यावेळेस कधीच समजत नाही की मी नेमकं कुठून चालू करू आणि मी नेमकं काय अभ्यास करू. आता आपल्याला वाटतं की मी त्यावेळेस करेन, पण तुम्ही बघा ज्यावेळेस तुमच्याकडे वेळ कमी असतो त्यावेळेस अभ्यासाचं ओझं हे खूप जास्त आपल्या डोक्यावर असतं. रिव्हिजन असतात, एक्झाम सोडवायची असते, त्याचबरोबर जे टॉपिक आपल्याला जमत नाही ते करायचं असतं. असे खूप सारे आपल्याला आपल्या डोक्यावर ओझं असतं की आपण ते जेवढं कराल तेवढं कमीच असतं, वेळ कमी असतो. परत डिप्रेशन असतं की किती मेरिट लागेल, ज्यावेळेस मेरिट लागेपर्यंत वेगळंच डोक्याला टेन्शन असतं. ज्यावेळेस आपण लेखीला क्वालिफाय होतो त्यावेळेस वेगळं टेन्शन असतं. कोणते क्वेश्चन येतील, पेपर कसा येईल, हार्ड येईल की सोपा येईल का मीडियममध्ये येईल, असे सगळे विचार माणसाच्या डोक्यामध्ये येतात. त्याच्यामुळेच मित्रांनो तुम्ही अभ्यास आणि ग्राउंड ह्या दोन्हीचं योग्य नियोजन करा. आणि बघा तुम्ही जर असं योग्य नियोजन केलात तर नक्कीच तुम्ही सक्सेस व्हाल. त्याचबरोबर बघा, ज्यावेळेस तुम्ही ग्राउंडला जाचाल तर तुम्ही योग्य ते ग्राउंडचं नियोजन करूनच ग्राउंड करा, कारण ग्राउंडसाठी जो आता तुम्हाला वेळ भेटलेला आहे त्या वेळामध्ये तुमचं ग्राउंड जास्तीत जास्त मार्क कसे घेता येईल याच्याकडे सुद्धा लक्ष द्या. तर बघा तुम्हाला सांगायचं होतं की आपल्याला आत्तापर्यंत लेखीसाठी किती वेळ भेटणार आहे. तर तुमचं ज्यावेळेस ग्राउंड होईल तर ग्राउंड झाल्या 15 ते 20 दिवसामध्ये तुमची लेखी घेतली जाईल. तुम्हाला लेखीला जास्ती वेळ अजिबात भेटणार नाही मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्हाला आत्ताच तयारी करायची आहे. आणि जो मुंबई जिल्हा आहे त्याला थोडं जास्त वेळ लागेल, कारण त्याचं मेरिट लागणं किंवा ते सगळे नियोजन करणं, कॉलेज वगैरे जास्त घेणं, शाळा, कारण मुलं जास्त असल्यामुळे त्यांना एक्झामसाठी जे जागा आहे हे जास्त प्रमाणात लागते, त्याच्यामुळे थोडं मुंबईला उशीर लागू शकतो, पण बाकीच्या जिल्ह्याला अजिबात उशीर लागणार नाही. ज्या जिल्ह्याच्या जागा कमी आहेत किंवा मुंबई वगळता बाकीचे जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांच्या एक्झाम हे जास्तीत जास्त 15 ते 20 दिवसामध्ये होऊन जाईल आणि सर्वांचे एकदाच होणार आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे. त्याच्यासाठी तुम्ही ग्राउंड झाल्यानंतर आम्हाला किती वेळ भेटेल याचा विचार न करता आत्तापासून आपल्याला किती वेळ भेटला आणि त्या वेळेचं बरोबर नियोजन कसं करायचं याच्याकडे मित्रांनो लक्ष द्या. तर बघा, तुम्हाला ह्या ज्या मी सांगितलेल्या ज्या टिप्स आवडल्या असतील तर बघा ह्या पद्धतीनं तुम्ही ग्राउंडचं आणि लेखीचं नियोजन करा. आणि ग्राउंडला जर मी लेखीसाठी क्वालिफाय झालं त्यावेळेस मी तयारी करेन म्हणलं तर तुम्हाला अजिबात होणार नाही आणि तुम्हाला आत्तापासूनच तयारी करायचं आहे. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगा. आणि हेच जे लिंक आहे आपल्या चॅनलची तर नक्कीच तुमच्या मित्र मैत्रिणीपर्यंत पोहोचवा. तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.